आजच्या काळात बरेच लोक असतील ज्यांना बद्धकोष्ठतेची समस्या नसेल. जंक फूडच्या आहारी लोक जात आहेत. शिवाय बिघडलेल्या जीवनशैलीमुळे बद्धकोष्ठतेचा त्रास लोकांना शरीरात आहे. जर आठवड्यातून तीन वेळा आपल्या शौचास जाण्यास त्रास होत असेल, मल जाण्यास त्रास होत असेल तर आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास असू शकतो. बद्धकोष्ठतेच्या समस्येकडे वेळीच लक्ष नाही दिले तर गॅस, ॲसिडिटी, डोकेदुखी आणि मूळव्याध देखील होऊ शकतो. जर आपल्याला बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून आराम हवा असेल तर बद्धकोष्ठतेचा दूर करण्यासाठी आपण कॉफी पिऊ शकता, पण कॉफी दुधाची नसून ब्लॅक कॉफी फायदेशीर ठरू शकते. कॉफीमध्ये कॉफीन चांगल्या प्रमाणात असते, त्यामुळे आपले चयापचय क्रिया नियंत्रित राहण्यास मदत होते. यामुळे शौचास जाण्यास अडचण येणार नाही. बद्धकोष्ठतेचा अपचनाची समस्या कॉफी उप उपयुक्त ठरू शकते. कॉफी आतड्यामध्ये बॅक्टेरिया सुधारून आतडे स्वच्छ करण्यास मदत करत असते. त्याचप्रमाणे त्रिफळ चूर्ण, यामध्ये आवळा, हि हिरबरी आणि बेहडा असे तीन गोष्टीचे मिश्रण असल्यामुळे याला त्रिफळ चूर्ण असे म्हटले जाते. रोज रात्री झोपण्यापूर्वी त्रिफळ चूर्ण घेतल्याने पोट साफ होण्यास अडचण येत नाही. काय काय इसबगोल, काहीसे विचित्र नाव असले तरी पोट साफ होण्यास अतिशय फायदेशीर असते. तसेच अश्वगंधा, पचनक्रिया सुरळीत होण्यासाठी अश्वगंधा अतिशय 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 उपयुक्त आहे. डॉक्टर सल्ल्याने ते घ्यायला हवे. तसेच तूप, तूप शरीराचे वंगण म्हणून काम करते. तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर रात्री झोपताना नियमितपणे एक चमचा तूप खाऊन त्यासोबत कोमट पाणी प्यायला हवे. कोठा साफ हलका होऊन पोट साफ होण्यास मदत होते. तसेच पपई हे पोट साफ होण्यासाठी अतिशय उपयुक्त असे फळ आहे. यामध्ये पेपिन नावाचे एक एन्झाईम असते, त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. पपई हा पोटाच्या बहुतांश समस्येवर अतिशय उत्तम उपाय आहे. तसेच फळे व हिरव्या भाज्या यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असते, यामुळे पोट साफ होण्यास फळे व हिरव्या भा भाज्या मदत होते. पालेभाज्या व फळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, पोट चांगल्या पद्धतीने साफ हो होते. तसेच पाणी जास्त प्रमाणात प्यायल्याने पोट साफ होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे व्यायाम केल्यामुळे शरीराची हालचाल होते, आपली पचनक्रिया सुधारते सुधारते, त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते.
त्याचप्रमाणे टोमॅटो टोमॅटो आणि धन्याचा आपण याचा ज्यूस करून नियम नियमितपणे प्यायलं तर आपलं बद्धकोष्ठतेपासून आपल्याला आराम मिळू शकतो व आपले पोट साफ होण्याची समस्या दूर होऊ शकते.